अक्कलकोट शहराचा विकासात्मक कायापालट करण्यासाठी भारतीय जनता पार्टीला साथ देण्याचं आवाहन आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी केलं आहे.
अक्कलकोट तालुक्यातील अक्कलकोट शहर तथा मैंदर्गी आणि दुधनी नगर परिषदेच्या निवडणुकांची रणधुमाळी सध्या जोर धरू लागली असून अक्कलकोट तालुक्यातील अनेक दिग्गज नेत्यांनी आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टीत उघड उघड प्रवेश केल्याने विविध पक्षाच्या गोटात सध्या चिंतेचे वातावरण आहे. नगर परिषदांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अक्कलकोट शहरातील भारतीय जनता पार्टीच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन आणि निवडणुकीच्या प्रचाराचा नारळ आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या हस्ते फोडून प्रचाराला सुरुवात करण्यात आली. यावेळी आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी बोलताना अक्कलकोट शहर आणि तालुक्याचा सर्वांगीण विकासात्मक कायापालट करण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना निवडून देण्याचं आवाहन मतदारांना केलं.
भारतीय जनता पार्टीचे या अक्कलकोट नगर परिषदेचे उमेदवार मिलन कल्याणशेट्टी, सगळे नगरसेवक यांच्या प्रचाराचा शुभारंभ या अक्कलकोटमधील आमचे सगळे सहकारी नेते मंडळी, तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष, अर्थशास्त्र मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष अमोलराजे, देवस्थान समितीचे अध्यक्ष आणि आमचे उमेदवार महेश मालक इंगळेजी, आमचे शिवशरण जोजनजी, आमचे महेश हिंगोळेजी, यशवंत ढोबळेजी या सगळ्या प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत स्वामी समर्थ आणि ग्रामदैवत मल्लिकार्जुनाच्या चरणी लीन होऊन आज आमच्या प्रचाराचा शुभारंभ आम्ही केलेला आहे. मागच्या पाच वर्षामध्ये या पुण्यभूमी अक्कलकोट तीर्थक्षेत्राचं विकास कामाचं जे हाती घेतलेले काम आहे, राज्याचे आमचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली जी विकास कामं अक्कलकोटमध्ये केलेली आहेत, जे कामं चालू आहेत, त्या कामांचा एक एक कामाचा आढावा जनतेसमोर ठेवून स्वामी समर्थांच्या चरणी ठेवून आम्ही आज जनतेच्या मते मागण्यासाठी आज आम्ही करत आहोत. मला निश्चित खात्री आहे, या स्वामींच्या पुण्यभूमीत माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि माननीय देवेंद्रजी फडणवीस या दोघांच्या नेतृत्वाखाली जी कामं मागच्या पाच वर्षात या शहरात झालेली आहेत, त्या कामाला प्रतिसाद अक्कलकोटकर निश्चित देतील आणि मोठ्या बहुमताने, मोठ्या मताच्या फरकाने भारतीय जनता पार्टीचे सगळ्या उमेदवारांना विजय घडवून देणार आहे.
यावेळी प्रभाग क्रमांक अकरा मधील भाजपचे उमेदवार महेश इंगळे यांच्या प्रचार कार्यालयाचे आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. तर या प्रसंगी पुढे बोलताना आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी शहरासाठी एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी कधीच प्राप्त झाला नव्हता. नवीन बस स्थानक, मल्लिकार्जुन मंदिर, रजिस्टर ऑफिस, भूमिगत गटार, मोठे रस्ते, मोठ्या प्रमाणात विकास कामे चालू आहेत. अक्कलकोट शहराचा कायापालट झपाट्याने होत असून येणाऱ्या काळात अक्कलकोटच्या विकासाचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मिलन कल्याणशेट्टी आणि त्यांच्यासोबत उभ्या असलेल्या भारतीय जनता पार्टी आणि सर्व मित्र पक्षाच्या उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून देण्याचं आवाहनही यावेळी त्यांनी केलं.
यावेळी भारतीय जनता पक्षाच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मिलन कल्याण शेट्टी आणि त्यांच्या मित्र पक्षाच्या उमेदवारांनी मोठे शक्ती प्रदर्शन करीत आपापला उमेदवारी अर्ज दाखल करीत भारतीय जनता पक्षासाठी पोषक वातावरण तयार करून ठेवले असून आता डोर टू डोर प्रचाराला सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी महेश इंगळे, आरती गायकवाड, अन्नछत्र मंडळाचे मुख्य कार्यकारी अध्यक्ष अमोलराजे भोसले, अविनाश मडिखांबे, उत्तम गायकवाड, सद्दाम शेरीकर, रामचंद्र समाणे, नन्नू कोरबू, बाळा शिंदे, शिवू वाले, शिवशरण जोजन, नीलकंठ कापसे, कडप गावकर आदी मान्यवर उपस्थित होते.